माऊलीच्या वाटेवरील दिवेघाट वारकरी चढल्याच्या नंतर या ठिकाणी झेंडेवाडी आहे, या, अ, याच परिसरामध्ये माऊलींचा विसावा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी या ठिकाणी, अ, माऊलींच्या विसाव्यादरम्यान माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. काही, अ, भाविक देखील माझ्यासोबत आहेत, वारकरी देखील माझ्यासोबत आहेत. पूर्ण दिवे घाट चढला का? पूर्ण दिवे घाट चढला का?
हो.
पूर्ण चढला.
हा.
काय नेमकं भावना आहे दिवे घाट चढल्याच्या नंतर? अवघड घाट आहे का?
अवघड घाट आहे, पण शीन हलका होतो. जीवनातला शीन हलका होतो. दिवे घाट चढून आलं, माऊलीच्या भेटीच्या आसराती वाटत पांडुरंग उभा टाकलेला आहे, त्याच्यामुळं सगळं जीवनाचं सार्थक झालं असं वाटतं. दिवे घाट चढलं की पालखीची वारी पूर्ण झाली.
तुमची, तुमची काय, तुमची काय प्रतिक्रिया दिवे घाट चढल्याच्या नंतर?
पाय आहेत का नाही असं वाटतंय, इतकं भारी वाटतंय. देवाच्या दर्शनाला आल्यावर काय दुखतंय काय कळतच नाही. इतकं मूर्तीला दोन्ही हात वर करून मी आले सांगायचं, छान वाटतंय सगळं दर्शन, लय भारी मस्त वाटतंय. वारीत आलं नाही, आम्ही दरवर्षी येतो.
पहिलीच वारी?
हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दिवे घाट चढल्याच्या नंतर, अ, जे विसावा आहे ते, अ, विसाव्याच्या ठिकाणी या ठिकाणी, अ, वारकरी जे आहे ते या ठिकाणी थांबतायत, मात्र कुठलाही थकवा जो आहे तो ना-, त्यांना जाणवत नाही, अशा प्रतिक्रिया देखील येताना पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येने वारकरी जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नतेचं वातावरण आहे, कुणालाही थकवा जो आहे तो त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत नाहीये. आणि, अ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर, अ, विठ्ठल देखील प्रत्येक वारकऱ्यांकडे पाहतायत आणि, अ, त्यांच्या, अ, विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहिल्या, विठ्ठलाकडे पाहिल्याच्या नंतर थकवा जो आहे तो पूर्ण वारकऱ्यांचा निघून जातोय, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते, अ, या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न चालला. काय दिवे घाट चढल्याच्या नंतर काही, अ, हे होतंय, अ, त्रास वगैरे जाणवतोय पायानं?
नाही, छान वाटलं उलट दिवेघाट चढताना.
कधी या अगोदर कधी वारीमध्ये सहभागी होऊन दिवे घाट चढला?
पाचवी वेळ आहे आमची. आम्ही कोरोना झाला तेव्हापासून अ, नेहमी येतो हडपसर ते दिवेघाट.
या ठिकाणी पाहिला गेलं तर बाबा किती वय आहे तुमचं?
पंच्याऐंशी आहे ना वय.
बर, त्र्याण्णव. बर, काय किती वेळ आहे दिवे घाट चढण्याची?
काय देवघाट चार धाम केल्याने वाटलं.
बर, कुठलाच थकवा वगैरे काहीच जाणवलं नाही?
चार धाम. काय नाही, पांडुरंग आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या दिवेघाट चढल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स. आजी किती वय किती?
वय साठ.
साठ वय.
हां.
काय दिवेघाट चढताना काही थकवा वगैरे जाणवला का?
नाही अजून.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहिलं गेलं तर किती प्रसन्नतेचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या येत असलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स या दिवे घाटामधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जोडमिडिया, दिवे घाट.